नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा संडे स्पेशल ब्लॉग आहे आणि संडे स्पेशल म्हटल्यावर सगळ्यांना आठवेल असं नॉनव्हेज, पण तसं नाही आहे. आज आहे ना नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी मस्त असं भाजी बनवणार आहे आणि अगदी घरच्या साहित्यात, कमीत कमी साहित्यात, मसालासुद्धा कमी वापरायचा आहे. असं बघा तुम्ही आता इथे हे फुलकोबी घेतलेलं आहे, आता थोडंसं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आता इथे एका पॅनमध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा आपल्याला कोबी शिजवून घ्यायचा आहे. आपण ही भाजी बटाटा आणि फुलकोबीपासून बनवणार आहे. आता त्यासाठी लागणारे मसाले तयार करून घेऊया. अद्रक घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे तीन, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता. आणि एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, याची मस्त अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आता मी इथे कांदा भाजलेला नाही, टोमॅटोसुद्धा भाजलेला नाही आहे, तर तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता किंवा असं करताना जास्त वेळ मसाला भाजला तरी चालेल. आता इथे बघा मसाला करून घेईपर्यंत आपला कोबू अगदी असं मऊसूत असं हे शिज शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ते काढून अगदी हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या पळीच्या साहाय्याने तुम्ही ते मॅश करून घ्यायचं आहे. आणि ते उकडून बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही जास्त करायचे असेल तर जास्त घेऊ शकता. मी इथे कमी घेत दोनच बटाटे घेतलेले आहेत. कोथिंबीर घातलेली आहे, कच्चा कांदा घालायचा आहे. आणि हा मी आहे ना जर श रविवारी आमच्याकडे नॉनव्हेज बनतं, पण आज आहे ना नॉनव्हेज खायचं नव्हतं म्हणून बनवलेला आहे हा ब्लॉग. हळद टाकलेले, लाल तिखट टाकलेलं आहे आणि जिरा पावडर टाकलेला, मिक्स करून घ्यायचा आहे. इथं मी पीठ घेतलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून हलवायचं आहे, म्हणजे काय होईल, जास्त गुठळ्यासुद्धा होणार नाहीत आणि व्यवस्थित हे होईल, बॅटर आपलं तयार होईल. थोडंसं मी खायचा सोडा टाकलेला आहे. ते एक मस्त असे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. आता इकडे पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. ते राई टाकलेले आहे, याला तर्री आली पाहिजे त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त घेतलेलं, हिंग टाकलेलं आहे, अद्रक लसूण पेस्ट, हळद टाकलेले आहे.
बघा, राई वगैरे आपली मस्त तडतडलेली आहे. जे आपण मगाशी मसाला केला होता ना, तो मसाला आता इथे आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आणि मी मगाशी विसरले होते की याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आता ही टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. हे आहे आपला घरचा मसाला आणि किचन किंग मसाला तुम्ही कोणताही टाकू शकता गरम मसाला म्हणून. तुम्ही जो यूज करताय तो टाकला तरी चालेल. आता याला ना मस्त तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. कढाईला लागू नये यासाठी हलवायचं आहे. गरम पाण्याचा वापर करायचा आहे इथे. कोणतीही भाजी करताना गरम पाण्याचाच वापर करायचा. तर जेवढी तुम्हाला भाजी म्हणजे पातळ हवी, दाटसर हवी त्यानुसार तुम्ही करायचं आहे. ते चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर जशी भाजी शिजून येईल ना तशी ही भाजी मस्त अशी होईल, कटसुद्धा येईल त्या भाजीला. आता इथे बघा, हे जे आपण तयार केलं होतं स्टिफिन ते असं <clears throat> याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यासुद्धा अगदीच छोटे करू शकता किंवा याच्यापेक्षा थोडेसे मोठेसुद्धा करू शकता. मीडियम साईजचे मी केलेले आहेत. आणि आता ह्या जसं आपण भजी वगैरे तळताना हे करतो ना त्याच पद्धतीने इथे आप्याचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही आता तुमच्याकडे कसं असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही चाळणी वगैरे सुद्धा वापरू शकता. आता इथे बघा, एका साईडने आपल्याला हे केलं ना की नंतर आपण थोडंसं वरतून तेल सोडायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूने पण आपण हे केलं आणि असे पलटून घ्यायचे आहेत. एकदम असे मस्त होतात, जास्त टाईमसुद्धा लागत नाही आहे. बघा, पूर्ण एका बाजूने लाल करू झाले ना, असा गोल्डन असं कलर आला ना तर आपण पलटी करून घ्यायचे आहेत. बघा, आता इथे रस्सासुद्धा आपला तयार आहे. त्याला तरी आलेली आहे बघा, तुम्ही मगाशी दिसत नव्हती. आता इथे मस्त असे एका ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
नॉनव्हेजपेक्षा सुद्धा अगदी चवीला भन्नाट अशी भाजी लागते. जे खाणार नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील. त्यांच्यासाठी आज संडे स्पेशल हा ब्लॉग आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, इथे मस्त अशी तर्री टाकून घ्यायची आहे आणि ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. काहीतरी असं जर संडेला आपण नॉनव्हेजच बनवतो, मग आता न खाणाऱ्यांसाठी काहीतरी स्पेशल वेगळं असं काहीतरी म्हणून अशी भाजी मी तयार केलेली आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगायचं आहे. भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.